ऋषू, तू काय बोलशील?
मी काय बोलू आता? माझ्याकडे शब्द नाही.
कारण की कारण की आत्या पुस्तकं वाचत नाहीत म्हणून त्यांच्याकडे शब्द कमी आहेत.
कारण की Dadachi hald आहे. कारण Dadachi hald आहे, खूप आनंद होतो.
हाय, गुड आफ्टरनून. आज आमच्याकडे हळद आहे. तर ह्या बघा, ह्या तीन अशा पोरी ज्या इथे बघा, तोंड बघा ह्या तिघींचे चेहरे.
चपात्या.
एक तर झोपून उठून आलेली आहे.
आता एक वाजला तरी झोपून उठली आहे.
दाखवा. बघा, इथे चपाता.
आणि आज हळद आणि नवरदेव दाखव, नवरदेव दाखव.
ओ नवरदेव, नवरदेव गेले, नवरदेव गेले आहेत.
आणि आम्हाला एवढ्या चपात्या करायला लागत्या, आम्हाला चपात्या दाखवा.
हे बघा, टोपला बघा, टोपला, टोपला पुढं करा.
एवढ्या चपात्या आम्हाला करायला लागत आहे.
तो बघा, हा टोपला भरलेला आहे.
पाच फाटली काढताना.
हा बघा, खूप
अजून भरायचं आहे अशी छान टोपली.
इथे दाखव.
आहेत अजून.
आज हळद आहे चिपळूणमध्ये आणि तुम्ही आज हळद आहे चिपळूणमध्ये आणि तुम्ही पण या हळदीला. मला घाम आला पण
<laughs> घाम बाई, आता घ्या घ्या.
गरम होत आहे जाम.
ए आई, ए आई, काय असं सांग तुझं.
आज काय आहे? अगं आडवा.
सॉरी सॉरी, आमचा फोन जरा चुकून उभा झाला.
आज काय आई?
आज काय आहे?
आहे.
हळद कोणाची आहे? मग तू डान्स करणार आहेस? <laughs> सगळ्यांनी या हळदीला.
हळदीला सगळ्यांनी यायचं बरं का?
तसंच
अरे कधीच्या संपतच नाही.
ऑल the best बोलून आहे ना निघूया आपण.
Bye bye.
Okay, bye.
Bye बाय गाईज, नंतर भेटूया दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
bye, नंतर भेट.
हॅलो गाईज, आणि आज आपण हळद करतोय आणि हॅशटॅग नाना काकाची हळद.
ऋषू, तू काय बोलशील?
मी काय बोलू आता? माझ्याकडे शब्द नाही.
कारण की कारण की आत्या पुस्तकं वाचत नाहीत म्हणून त्यांच्याकडे शब्द कमी आहेत.
कारण की Dadachi hald आहे. कारण Dadachi hald आहे, खूप आनंद होतो.
आणि अशा प्रकारे आपण ब्लॉग इथेच संपवतो.
मी आठ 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 ब्लॉग संपतो बोलतोय.
दाखवा इकडे जरा, जरा दाखव बघूया.
मला
हा, मग उठ. हा, तू उठ, तू उठ आधी. तू ये इकडं.
गाईज, आता हळद झालेली आहे आणि मी टोकणं होतो आणि मला मागून सांगितलं जाते काय काय बोलायचं आहे.
मी टोकरा होतो.
अजून सांगितलं गेलं नाहीये म्हणून मी शांत बसतोय. Guys, bye bye.
Excuse me,
काय काय?
हळदीबद्दल आपले मन व्यक्त करा.
हळद खूप छान झाली.
आणि मला जेवायला नाही दिलं.
जेवायला.
टाइमपास आहे.
हळद नंतरचा मेकअप करते मी. अजून आम्हाला जेवायचंय, दादासोबत खूप फोटो काढायचे आहे. बस. अजून तोंडात घुसव.
आता आम्ही जेवतोय, बोला.
आता जेवतोय पण खूप लाईन आहे तिकडे जेवायला. अर्धे पापड संपत आले आहेत.
हा बोला. असे बापरे.
<laughs> हे बघा, आम्ही मेकअप नंतरही आयलायनर केले, सॉरी, हळदी नंतरही आयलायनर लावले, कारण का डोळे पूर्ण तिखट होते.
शानू शानू शानू. आमच्याकडनं चुकी होती कधी कधी.
चला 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 जेवायला चला.
ए चला ए चला, जेवायला चला.
जरा चला चला जेवायला चला, अर्ध संपलं आहे.
हाय. आता गुड मॉर्निंग बोलायचं पण आलेला आहे, कारण का आम्ही सकाळचे 4 वाजता जागे आहोत. सो आम्हाला जास्त व्हिडिओ काढायला पण नाही भेटले, पण आम्ही खूप मजा केलेली आहे, खूप नाचलो आहे. सो
खूप नाचलो, खूप एन्जॉय केली आम्ही. सकाळचे 4 वाजेपर्यंत, 3:30पर्यंत तरी नाचत होतो आणि आत्ता आम्ही मेहंदी काढली आहे आणि आता झोपतोय. तुम्ही बघू शकता, 4 वाजले, तुम्हाला दिसलं असेल I think. So झोपतो आता, बघूया उद्या लग्न आहे. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
Okay, bye.